राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला आता जुऱ्यामध्ये भात लागवड करायची आहे, पण त्यासाठी आधी चिखल करावा लागणार आहे आपल्याला. आणि कसं झालं आहे का मे महिन्यापासून पाऊस पडत राहिल्यामुळं ते वावरा काही नांगरायला वेळच भेटले नाही आणि मग त्याच्यामुळे ना त्याच्यामध्ये मोकर गबाळा झाल्यात मित्रांनो. आणि आपल्याला तर माहीत आहे, मी आपली शेती दाखवली आपल्याला का तिकडं कुठलाही ट्रॅक्टर वगैरे जात नाही, पण आज एक वेगळा ट्रॅक्टर, एकदम छोटा ट्रॅक्टर आहे, तो आम्ही नेणार आहे तिथं. तर तो एकदम उत्कृष्ट ट्रॅक्टर आहे चिखलासाठी आणि तो छोटी जरी पावटी असेल ना तरी पण तो जातोय. तर चला आज तो ट्रॅक्टर नेण्याचा आपण प्रयत्न करणार आहे, पाहू त्या ट्रॅक्टरना चिखल कसा होतोय. तर आमच्या जुन्यामध्ये पहिल्यांदाच हा ट्रॅक्टर गेला आज, छोटा ट्रॅक्टर, मोठा तर जायचा विशेष नाही येत. तर चला बरं पाहू आता त्यांना कसा चिखल होतोय तो. आणि मित्रांनो, तो ट्रॅक्टर आहे ना पेट्रोल चालतोय, त्याच्यामुळं पेट्रोल घेऊन चालू आहे. काही डिझेल पण चालतात, पण हा पेट्रोल चालणार आहे. चला आता ह्या पेट्रोल पण घेऊन जाऊ दोन चार लिटर. तर हा पहा, हा समोर उभा दिसतोय ना, हा छोटा ट्रॅक्टर आहे. आता पूर्ण जवळ जाऊन दाखवतो मी तो कसा येतो. हा पेट्रोल चालतो मित्रांनो. आणि आता आहे ना त्याला चाका बसवायचं काम चालू आहे. मित्रांनो, घरी येऊन वावराकडे यायच्या टायमाला त्याला चाका राहतात, म्हणजे चाका बसून यायला लागतात. आणि ज्यावेळेस वावरामध्ये आपण चालू करू ना त्यावेळेस ह्या चाकांच्या जागेवर त्याला एक रोट्या राहतोय. आता हा पहा अशा पद्धतीनं रोट्या, तो रोट्या पण मी पूर्ण दाखवतो आपल्याला. दोन रोट्या राहतात बारीक बारीक. हा पूर्ण हात ट्रॅक्टर आहे आणि ज्या ठिकाणी हा जात नाही ना, रस्ता नाही ना, तिथून दोन गडी ताटम असलं ना तर सहज उचलूनसुद्धा साईडला ठेवू शकतात. हे पहा, याची रेस मूठ सगळा हातामध्ये राहत आहे, एक्सिलेटर सगळा, याला घेरही राहतं ती. आणि हे पहा, ही पेट्रोलची टाकी, आता पेट्रोल टाकायचं काम चालू आहे आपल्याला. खाली वावर यायचे का नाही,
एक बाटलीमध्ये भरणार आहे त्याला, थोडा राय रे रे काहीतरी
अडीच ते तीन लिटरची त्याची पेट्रोलची टाकी राहते. एकदम उत्कृष्ट ट्रॅक्टर मित्रांनो, ज्या ठिकाणी आपला मोठा ट्रॅक्टर जात नाही तिथपर्यंत.
म्हणजे टाकीच भर.
हे बा, हे जे खाली दिसतंय लाल, ह्या एक्सिलेटर आहे त्याचा, म्हणजे रेस करायचा. आणि आता चालू करायला अशी दूर राहते पहा. हा पहा, आता पूर्ण चालू केला हा. आता खाली वावर यायचे आणि ज्या ठिकाणी जा रस्ता नाही ना त्या ठिकाणी आता उचलून उचलून यावं लागणार आहे आपल्याला. आता त्याचा चिखल कसा राहतोय तो पण मी आपल्याला दाखवणार आहे. चला आता वावराकडे नेतोय आपण. हा त्याचं म्हणजे त्या चाका जोडल्यात, बारीक बारीक चा चाका राहत्या ती. आणि हे ड्रायव्हर आहे, आमचा चुलत भाऊ आहे. याची किंमत पन्नास हजार रुपये. तर मित्रांनो परवडते, हा पण ट्रॅक्टर परवडते, गवत बिवात ठेवीत नाही फार, एकदम म्हणजे गवताचा फार असा चुराभुगा करून टाकतोय, बारीक रोटे याला. चला आता हळूहळू आपण वावराकडे येऊ. आपल्या वावरांचा रस्ता पण एवढा चांगला नाही आहे, पण नेऊ हळूहळू ढकली ढकलीत कसं तरी. आणि हे पहा त्याचं हे रोटे, दोन रोटे येते. हा बा हा एक रोट्या आणि हा एक, दोन टायर राहतच ना नाही, त्या तिकल्या टायरांक एक आणि इकल्या टायर एक, हा असं दोन रोटे जोडायला लागत होती. आणि ह्या रोटेच्या मदतीनं गवत असा उपटून त्या चुरगाळून टाकीत आहे पूर्ण असा. आणि पहा एकदम अरुंद रस्ते, पाऊल वाट, ह्या पाऊल वाटानं आता तो वावर चालवला आपल्या त्या वावरात पण गवत भरपूर आहे. आता त्याची प्रक्रिया कशी होते ते पण मी आपल्याला पूर्ण दाखवणारच आहे मित्रांनो. चला आता वावरात पोचलोय आपण इथं वावरापाशी. आता ह्या चाका काढून टाकू आणि त्याला रोटे जोडून देऊ. ते दोन रोटे या साईडला एक, त्या साईडला एक, वावरामध्ये रोट्या जोडायला लागतोय ना मित्रांनो. हे बघ हे रोटे अशा पद्धतीनं याची जोडणी केली जाते. एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही मित्रांनो. फक्त याचा जे तास राहता ह्या बारीक खोल जात नाही जास्त. पहा मित्रांनो एवढा गावात आहे ह्या गावात, पण ह्या गवताचा काय होत आहे त्या ट्रॅक्टरमुळं ते मी आपल्याला दाखवतो. तर पहा मित्रांनो पाठीमागं तो ट्रॅक्टर चालू केला आहे. तर आता तो कसा चिखल करतोय, त्याचा रोट्या कसा चालवतोय ते पण मी आपल्याला दाखवणार आहे. चला मी पण पहिल्यांदाच पाहतोय तो छोटा ट्रॅक्टर. तर आता आपण जाऊ थेट तिकडं. तर हे पहा हा ट्रॅक्टर इकडे चालाय, हा ट्रॅक्टर मागं धरायला आपल्या नांगरीसारखा राहत आहे पहा. आणि हा पहा त्याचा रोटे असं गोल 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 फिरत होता असं, मग त्याचं पाते आहेत ना असं जमिनीत घुसून आणि लांबला गावात असला ना ते असा उपटून आणि असा म्हणजे त्याला पिळा करून टाकीत आहे त्याचा. हे पहा अशा पद्धतीनं तो चालवतोय. आणि गवत असल्यामुळं मग एकदम स्लो चालवायला लागतोय, म्हणजे तो पूर्ण गावात उपटून टाकतोय. आणि गवत नसला ना मग फास्ट चालवतोय मित्रांनो, एकदम फास्ट चालतोय मग. हे पहा या अशा पद्धतीनं सहाशे रुपये तास घेतात त्याचा. पहा आता गावातामुळं तो एकदम स्लो चालाय, नाही तर गावात नसताना मग एकदम फास्ट आता चाला असता पूर्ण. पहा ज्या साईडनं ट्रॅक्टर आलाय ना तिकडून पहा त्या गावात पार पाठीमागं पहा एकदम अशी वाट पडली गाव, एकदम असा लाल पाणी करून गावात डायरेक्ट पिळून टाकलाय. आणि मग चिखल झाल्यानंतर वावर तुंबून द्यायचं, म्हणजे गावात सडून जात आहे. हे पहा मी जवळून दाखवतो आपल्याला, पहा या अशा पद्धतीनं त्याचं रोटी फिरत आहे. कारण शेवटी मशीन आहे त्या मित्रांनो, फार म्हणजे गावात बारीक गावात असेल त्याचा डायरेक्ट कार्यक्रमच करून टाकीत आहे, पण मोठ्या गावाचा सुद्धा फार पिळा करून टाकीत आहे. फक्त नांगराचा आपल्या आवताचा तास थोडा खोल जात आहे आणि याचा रोट्या थोडासा जास्त काही खोल जात नाही.
हे बा आता मागं हातातच त्याच्या सगळी रेस, एक्सिलेटर, गेअर सगळं हातामध्ये राहत आहे मागं. फक्त त्याच्या मागं चालत जायला लागतं, याच्यावर काही बसून चालत नाही मित्रांनो. हा छोटे एकदम. पहा मित्रांनो किती मस्त असा गवताचा पार पिळा करून टाकीत आहे. तर पहा मित्रांनो, जिकडं जिकडं ट्रॅक्टर फिरलाय तेवढा गावात पार ट्रॅक्टरना म्हणजे असा त्याचा पिळा करून टाकलाय, बाकी कापून टाकलाय रोट्यांना आणि बाकीचा गाळामध्ये म्हणजे दडपून गेलाय. आणि ट्रॅक्टर आता थोडा वेळ उभा राहिला आहे, कारण थोडासा म्हणजे ट्रॅक्टरवाल्याला विश्रांती म्हणून थोडा उभा केला आहे. तर मग आता आम्ही बसलो इकडं थोडासा खडको निवांत, कारण दमत आहे ना बरं.
हा मग.
मग ट्रॅक्टर केवढं घेतला आहे?
हम्म, पन्नास मध्ये पडलाय.
पन्नास म्हणजे ना.
हा.
आणि मग ट्रॅक्टर बा तुला काय घेऊशी वाटला बा नेमका?
मग आता दोन बैला नाही तर हे गेशी म्हणली तर मग त्या सांभाळायची, चारा घालाय परत जागा. आपण जनावर दुधाची जनावर पाळतोय ना, त्याच्यापेक्षा मग ट्रॅक्टर घेतला तर काम करून मेराला लावून कामही करता येतं आणि जनावर पाहता येतं.
हम्म, हम्म, हम्म. आणि याला काही चारा नाही जावा,
हा, चारा लागत नाही ना, फक्त पेटूला आणायचं आणि तेवढ्यातच. तसं.
पण उभा असलो काही पेट्रोल नाही लागत ना. आणि तशी जनावर उभी येते खाणं सगळ्यांना.
हा, उभं असलं. हा, आवताशी लगेच सोडून चारायला जायला आता मग काम करायचे ह्याच्यात नवरा बायको दोनच म्हणले हो.
बरोबर आहे. तर मित्रांनो असा फायदा आहे याचा. आणि मग बाकीची वर्कर मालकांना शेती येत होती, मग एखादा आहोत करता येते नाही का.
हा.
तर असं आहे मित्रांनो, आता मी आता दाखवला, आता आपल्या काही आवत नाही आहे.
हम्म.
मग केवढा गावात म्हणजे आता आवतकरी आला असता तर आवतकरी मग ते सुद्धा सुद्धा त्रास झाला असताना. चला आता आम्ही बसलोय थोडं विश्रांतीसाठी. आणि आता ट्रॅक्टर म्हणजे आपल्याला अजून म्हणजे बराचसा एक दोन वावर आहे ते, पण ते आज काय होणार नाही, कारण आता या बराच टाईम लागत आहे, कारण एवढा गावात काढायचे म्हणजे एकदम स्लो यायला लागत आहे. तर मित्रांनो कसा वाटला आमचा या छोट्या ट्रॅक्टरचा चिखल? कारण आपल्या तिकडं मोठा ट्रॅक्टर जात नाही खाली, त्याच्यामुळं आपण तो छोटा ट्रॅक्टर नेला होता आणि दोन वावरांचा चिखल आपण त्या छोट्या ट्रॅक्टरना केला आहे. एक वावराचा राहिला आहे, आता अर्ध्या दिवसाचं काम बाकी आहे अजून, मग बाकीचं काम आपण उद्या करणार आहे ती. तर चला मग हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.